सुनावणीचं वेळापत्रक ठरलेलं आहे. राष्ट्रवादीवरच्या दावेदारीसाठी 12 दिवसांची कायदेशीर लढाई लढली जाणार आहे. 6 जानेवारी रोजी प्रत्यक्ष सुनावणीला सुरुवात होईल, तर 27 जानेवारीपर्यंत सुनावणी पूर्ण करण्याचा विधानसभा अध्यक्षांचा प्रयत्न असणार आहे. तर अतिशय मोठी घडामोड राष्ट्रवादीच्या गोटातून राष्ट्रवादी आमदार अपात्रता सुनावणीचं वेळापत्रक अखेर निश्चित झालंय. दरम्यान हे वेळापत्रक कसं असणार आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून सविस्तर पाहूयात. 6 जानेवारी दोन्ही गट एकमेकांना कागदपत्र सोपवतील. 16 जानेवारी विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांसमोर पहिली प्रत्यक्ष सुनावणी पार पडेल. त्यानंतर 2 दिवसांनी 18 जानेवारीला प्रतिज्ञापत्र सादर करता येणार आहे. 20 जानेवारीला अजित पवार गटाच्या साक्षीदारांची उलट तपासणी घेतली जाईल. त्यानंतर 23 जानेवारीला शरद पवार गटाच्या साक्षीदारांची उलट तपासणी पार पडेल आणि यानंतर 25 आणि 27 जानेवारी रोजी राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांचे अंतिम युक्तिवाद पार पडणार आहेत.